मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीम संदर्भाची. तर मित्रांनो, Directorate of Vocational Education and Training अंतर्गत जे आहे मॅप स्कीम जे आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, मॅप स्कीममध्ये जे आहे कॅन्डिडेट क्लेम करत असतात आणि त्यांना जे आहे क्लेम अमाऊंट जो आहे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केला जात आहे. तर प्रति महिना 3500 रुपये हा क्लेम असा दिला जातो, जे काही कॅन्डिडेट अप्रेंटिस करत आहे किंवा ज्यांची 1 जून 2021पासून अप्रेंटिस कंप्लीट आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे आहे आता एक नवीन असा एरर येत आहे कॅन्डिडेटसाठी, तर त्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, येथे जर आपण समजा इथे आलो कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवरती आणि इथे आपण वेबसाईटवरती जेव्हा जातो, तर समजा आपल्याला सुरुवातीला जर समजा आपल्याला इथे लॉग इन करायचं आहे, तुमचं अकाउंट आहे आणि तुम्ही मॅप्स क्लेमसाठी समजा फॉर्मसुद्धा भरला आहे, तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा एक इश्यू येत आहे मित्रांनो की येथे त्यांचा युजर नेम आणि पासवर्ड हा बरोबर टाकूनसुद्धा जे आहे त्यांना लॉग इन करता येत नाही आहे. तर येथे यामागचं जे आहे लॉग इन इश्यू संदर्भात जे आहे मॅप्स संदर्भात मला जी काही माहिती मिळालेली आहे मॅप्सकडून, तर त्यांनी सांगितलेलं आहे की पोर्टलवरती एक काम चालू आहे की जे काही कॅन्डिडेट्स, बरेच असे कॅन्डिडेट्स राहतात की जे एखाद्या ठिकाणी अप्रेंटिस स्टार्ट करतात, 1-2 महिने अप्रेंटिस करतात आणि त्यानंतर ते लिव्ह करून दुसऱ्या एखाद्या ठिकाणी त्यांची जे काही अप्रेंटिस आहे ही पूर्ण करून घेतात. पण त्यामुळे काय होते की त्यांचं अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती दोन वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट्स तयार होतात आणि जेव्हा ते मॅप्स क्लेमवरती या वेबसाईटवरती येऊन जेव्हा क्लेम करण्याचा प्रयत्न करतात, तर जेव्हा ते त्यांचा जो काही अप्रेंटिसचा रजिस्ट्रेशन नंबर टाकला, तर त्यांना त्यांची अप्रेंटिसची ओल्ड डिटेल्स जी आहे ही दाखवली जाते. तर तो ओल्ड डिटेल्सचा इश्यू रिझॉल्व करण्याकरिता मॅप्सने जे आहे हा त्यांचा ओल्ड डाटा रिमूव्ह करण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्या एंडवरती, परंतु त्यामध्ये जे आहे त्यांना एक बग आलेला आहे आणि त्यानुसार जे आहे त्यामध्ये आता कॅन्डिडेटने जर समजा येथे ज्या विद्यार्थ्यांचे असे दोन किंवा जास्त कॉन्ट्रॅक्ट तयार झालेले होते काही कारणास्तव, तर त्यांना जो आहे हा लॉग इनचा इश्यू जो आहे हा फेस करायला दिसत आहे. आणि जर समजा तुमचं डिटेल्स बरोबर आहे की नाही हे समजा तुम्हाला चेक करायचं असेल, समजा मॅप्सवरून तुमचे डिटेल्स हटलेले आहे की नाही हे जर चेक करायचं असेल, तर त्याचासुद्धा मी एक पर्याय यामध्ये वेबसाईटवरती शोधलेला आहे, तर ते तुम्हाला सांगून देतो. तर येथे समजा आपण होम स्क्रीनवरती आलो, हे मॅप्सचं पेज याला रिलोड होऊ देऊया. त्यानंतर जे आहे आपण येथे खाली जाऊया मित्रांनो.
तर इथे खाली आल्यानंतर जे आहे आपल्याला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनचं जे काही पेज दिसतं येथे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि वेबसाईटवरती जाऊया. तर आता आपल्यासमोर जो आहे रजिस्ट्रेशनची डिटेल्स ओपन होते. तर या ठिकाणी जे आहे तुम्ही तुमचा अप्रेंटिसचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून जर समजा तुम्हाला लॉग इन करताना इश्यू जात असेल तर तुम्ही तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि जर समजा तुम्ही इथे या ठिकाणी जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकला आणि त्यामध्ये जर समजा एरर आला तर मी इथे एका कॅन्डिडेटची डिटेल्स टाकून घेतो आणि तुम्हाला दाखवतो की एक्झॅक्टली त्या कॅन्डिडेटने जो आहे क्लेमसुद्धा केला होता, परंतु आता जेव्हा ते त्यांना क्लेमची जे काही स्टेटस होतं ते त्यांना चेक करायचं होतं, परंतु जेव्हा ते लॉग इन डिटेल्स बरोबर असूनसुद्धा त्यांना लॉग इन करताना अडचण जात होती, तर त्यांनी मला डिटेल्स शेअर केली आणि मी जेव्हा हा इश्यू चेक केला तर तेव्हा मला असं दिसलं. तर बघू शकता मी इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकला आणि इथे लिहून आलं की mentioned apprentice registration number does not exist. म्हणजे याचा अर्थ काय आहे की हा जो काही अप्रेंटिसचा रजिस्ट्रेशन नंबरचा डेटा होता जो की maps पोर्टलवरती उपलब्ध होता, तर तो जो आहे मॅप्सकडून ऑलरेडी डिलीट झालेला आहे. आता ते रिकवर करण्याचा प्रयत्न करत आहे maps, तर त्यांनी सांगितलं आहे की यावरती काम चालू आहे. जेव्हा पण याचं जे काही नेक्स्ट अपडेट येईल तर ते मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देईल. आणि यामध्ये कॅन्डिडेटचा जो काही कॅन्डिडेटचा मला इश्यू शेअर केलेला होता कॅन्डिडेटनी, तर त्यांनी जे आहे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट 2 जनरेट झाले होते हे सुद्धा मला सांगितलं आहे. आणि याचा एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला दाखवून देतो, बघू शकता माझ्या गॅलरीमध्ये ओपन करून ठेवलेलं आहे त्यांचं स्क्रीनशॉट. तर इथे बघू शकता MSEDCL urban division नांदेडचा हा कॅन्डिडेट आहे. त्यांनी एकाच ठिकाणी अप्रेंटिस केली आहे, परंतु सुरुवातीचा जो काही कॉन्ट्रॅक्ट होता तर त्यामध्ये त्यांना काही इश्यू होता इस्टॅब्लिशमेंटला, त्यामुळे इश्यू असल्यामुळे जे आहे इस्टॅब्लिशमेंटने त्यांचा कॉन्ट्रॅक्ट रिजेक्ट केला आणि त्यानंतर पुन्हा जो आहे कॉन्ट्रॅक्ट रिजनरेट केला होता. आता रिजनरेट केल्यानंतर कॅन्डिडेटची जी काही ओल्ड डिटेल्स आणि न्यू डिटेल्स असा थोडासा फरक दिसत होता आणि या कॅन्डिडेटची एकाच ठिकाणी होती, परंतु बऱ्याच कॅन्डिडेटचं असा ठिकाणचं आहे की एखाद्या ठिकाणी एक महिना करतात आणि नंतर बाकी एखाद्या चांगल्या ठिकाणी नंबर लागला तर त्या ठिकाणी पूर्ण करून घेतात. तर अशा इश्यू जो आहे म्हणजे कॅन्डिडेटची जिथे अप्रेंटिस कंप्लीट झाली आहे तोच डाटा जो आहे maps पोर्टलवरती दिसला पाहिजे, त्यासाठी जे आहे maps काम करत आहे आणि त्यानुसार जे आहे हा इश्यू जो आहे आपल्याला सध्या फेस करायला लागत आहे. तर मित्रांनो, जेव्हा पण मॅप्सकडून या संदर्भात नवीन काही अपडेट्स येईल की जे काही इश्यू आहे रिझॉल्व्ह झाला की नाही, तर त्या संदर्भात जे आहे मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेलच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.